कोल्हापूर रोडवरील खड्ड्यांमुळे शीतल प्रकाश आंबरे या महिलेचा अपघाती मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ लोकहित मंच व स्थानिक नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं गेल्या अनेक महिन्यापासून रस्त्याच्या दुरावस्थेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असून संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी केली पालकमंत्री चंद्रकांत पाटील व सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी लक्ष घालून रस्ता दुरुस्त करावा व मृत महिलेच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आंदोलनात विविध संघटनांचे प्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते काल रात्री आकाशवाणी रोडला एका आमच्या भगिनीचा अपघात आणि अपघातामध्ये तिचं निधन झालं आम्ही जाहीर निषेध करतो महानगरपालिका प्रशासन आणि सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा त्यांच्यावर सदोष मनोरंजन गुन्हा दाखल हवा अशी आमची लोकहित मंच आणि पंधरा नंबर वाडातील राजूबाई आहेत मनसूरबाई आहेत मधील नागरिक आहेत त्यांच्या वतीनं आम्ही आज इथं रास्त रोको आंदोलन केलं किती केळसवाना या रस्त्याच्या वारंवार आम्ही पाठपुरावा जिल्हाधिकारी साहेब असो पालकमंत्री असो राज्याचे सार्वजनिक बांधकामंत्री शिवेंद्रराजे भोसले चांगले रस्ते असताना सुद्धा महा चांगले रस्ते असताना सुद्धा पीडब्ल्यू विभागाने सांगली मिरज रोड केला पण कोल्हापूर रोडला आमच्या दुर्लक्ष केलं एवढे प्रमाणात खड्डे झाले रस्त्याच्या अक्षरशः चाळण झाल्या आणि अधिकाऱ्यांचं सुतं कुठं वारंवार या रोडला अपघात होते काल आमच्या भगिनीचा इथं एस टीचा अपघात झाला त्यात तिचं निधन झालं की निर्लक्षपणाचा कळस आहे की बांधकाम विभाग अधिकाऱ्यांचा यांना लाज लज्जा नाही टक्केवारीचा बाजार फक्त झालेला आहे हा रस्ता अजून केलेला नाही पालकमंत्री पण कोल्हापूरला जातात या रोडला जात्यात आमदार आहेत खासदार आहेत त्यांना काय वाटत नाहीत का जनतेचं आमचा लोकहित मंच व अठरा नंबर वॉ वार्डातील नागरिकांच्या ना वतीनं आम्ही आज रास्ता रोको केला आणि अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आणि आमच्या भगिनीला पालकमंत्र्यांच्या आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आम्ही मागणी करतो की तात्काळ तिला मदत मिळावी अशी आम्ही लोकहित मंचावरती मागणी करत आहे महानगरपालिकेचे प्रशास अधिकारी असतील किंवा डब्ल्यू डीचे अधिकारी असतील त्यांच्याबाबत काय भूमिका घेणार आहेत काही यांना लाज लाज हा शब्द आम्ही वापरतो नालायक अधिकारी आम्ही शब्द वापरतो कारकार अभियंता म्हणतात की ट्रेन महानगरपालिका ट्रेन विभागानं हे खोदायचं त्याचा आमच्याकडे अजून काय आलेलं नाही आणि बांधकाम विभाग काय का करते झोकेचं सोंग घेते काय त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करताय लोक इथ म्हणजे अठरा नंबर वॉर्डातील सर्व नागरिक आणि युवा नेत्यांच्या वतीनं मागणी आहे की त्यांच्यावर सदस्य म्हणता गुन्हा दाखल तात्काळ झाला पाहिजे असे आमचे लोक येतो याच्यामधील मी करत आहे अधिकाऱ्यांच्यावर